बीड शहरातील इस्लामपुरा भागातील विद्युत समस्येसंदर्भात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने MSEB विभागाला निवेदन देऊन मागणी केली आहे. सदर निवेदन आज बुधवार दिनांक 19 जून रोजी सकाळी 11 वाजता सामाजिक कार्यकर्ते तथा राष्ट्रवादीचे नेते सय्यद इम्तियाज इक्बाल यांच्या नेतृत्वामध्ये देण्यात आले. यावेळी त्यांच्यासोबत सय्यद शरीफभाई तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते नितीनजी जायभाय, सय्यद फैयाजभाई, सय्यद शेख अब्दुल रहीमभाई, हाफेज मोईनुद्दीन साहब, शहर काजी वक्फ बोर्ड यांच्यासमवेत अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. शहरातील इस्लामपुरा भागामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. तरी महावितरण विभाग याच्याकडे अनेक वेळा तक्रारी केल्या देखील तरीही याकडे साफ दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने अनेक पदाधिकाऱ्यांनी आज एकत्र येऊन बीड शहरातील विद्युत पुरवठा समस्याच्या संदर्भामध्ये महावितरण विभागाशी चर्चा केली व नागरिकांची गैरसोय तात्काळ दूर करावी अशी मागणी केली आहे. तसेच बीड शहरातील माळीवेस येथील महावितरण कार्यालयाला त्यांनी लेखी निवेदन दिले आहे व तात्काळ उपाययोजना कराव्या अशी मागणी केली आहे. या ठिकाणी अभियंत्यांनी सर्वे करून तात्काळ दुरुस्ती करून उपाययोजना करण्याचे त्यांना आश्वासन दिले. याप्रसंगी पेठबीड भागातील अकबर अत्तार, शेख अनवर, शेख अलीम, शेख ताजुद्दीन, शेख आवेज, शेख युनुस, सय्यद साजेद, सय्यद गफार, नईम अत्तार, शेख नादेक, शेख सुलतान, उबेद मोमीन, मुसाभाई, फेरोज पठाण, हफेज आजम, शेख उस्मान आदी नागरिकांची उपस्थिती होती.
इस्लामपुरा पेठ बीड भाग, यहाँ पे तारों के प्रॉब्लम, बार बार तारा टूट रहे, फ्यूज उड़ रहे, डीपीओ की कंडीशन सही नहीं होने की वजह से आवाम को तकलीफ हो रही है. हमारे वहाँ बीपी के पेशेंट, शुगर के पेशेंट, इनको तकलीफ हो रही और इसमें लोड शेडिंग की वजह से दो चार मौतें भी हो गए हमारे पास. तो हम ये दरख्वास्त लेके कस्बे साहब के पास आए कि भाई, तुरंत तात्काल इसको हरकत में ले और इस काम के लिए आदेश दे कि फ्यूज़र सही हो, जो तारा कमज़ोर है वो तारों को दुरुस्त किया जाए, जो डिपियो पे झाड़ के घास भी झाड़ गिरे आले वो झाड़ों को दुरुस्त किया जाए, घास हटाया जाए, जहाँ वायरिंग बरोबर नहीं है वहाँ पे केबल डाला जाए. इसलिए हम कस्बे साहब से दरख्वास्त करते हैं कि इस काम को जल्द से जल्द अंजाम दें.